रिपाईचे विभागीय अध्यक्ष भीमाभाऊ बागुल यांचे बंधू सिद्धार्थ यादव बागुल यांचे दिनांक सतरा जुलै रोजी आकस्मिक निधन झाल्याने बागुल कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळल्याने बागुल कुटुंबियांना सांत्वन देण्यासाठी रिपाईचे अध्यक्ष तथा केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी बागुल कुटुंबांना सांत्वनपर भेट देऊन मदतीचा हात दिलाय. त्याप्रसंगी शोकाकुल बागुल कुटुंबीय व रिपाईचे विभागीय अध्यक्ष भीमाभाऊ बागुल, रिपाई जिल्हाध्यक्ष सुरेंद्र भाऊ थोरात, राज्य उपाध्यक्ष विजय वाकचौरे, राजाभाऊ कापसे, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, रमाताई दिवर, बाबासाहेब दिघे, प्रेमचंद कुकलोळ, चांगदेव ढोकचवळे, बाळासाहेब ढोकचवळे, सुभाषराव गायकवाड, राजूभाऊ मगर, सागर भोसले, सागर ढोकचवळे, विलास ठोंबरे, सुरेश जगताप, रवी गायकवाड, श्रीकांत भालेराव आदी उपस्थित होते.
आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी कार्यकारी संपादक संदीप भाऊ मगर.